श्री स्वामी समर्थ. अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती मातेसी, आम्हा ऐसा निरोप देसी, अनित्य शरीर तू जाणसी, काय भरवसा जीवित्वाचा. श्लोक. अनित्यानि शरीराणि विभवो नैव शाश्वत, नित्यसान्निहितो मृत्यू कर्तव्य धर्मसंग्रह. टीका. एखादा असेल चिरंजीवी, त्यासी तुझी बुद्धी भरवी, अनित्य देह वैभव भावी, पुढे कोणा भरवसा. देह तो क्षणभंगुर, नाही राहिले कवन स्थिर, जोवरी दृढ शरीर, पुण्यमार्गे रहाटावे. जो मृत्यूशी जिंकित, त्याने निश्चयावे शरीर नित्य, त्यासी तो उपदेश सत्य, म्हणे धर्म करीन पुढे. अहोरात्री आयुष्य उणे, होतसे क्षणक्षणे, करावा धर्म याची कारणे, पूर्ववयासी परियेसा. जैसा सूर्यरथ चाले, निमिष होता शीघ्र काळे, बावीस सहस्त्र गाव फळे, तैसे आयुष्य क्षीण होय. अल्पोदकी जैसे मत्स्य, तैसा मनुष्य अल्पायुष्य, जोवरी प्राण सुरस, धर्म करावा परियेसी. पर्जन्य पडता वृक्षावरी, उदक राहे पर्णाग्री, स्थिर नव्हे निर्धारी, सेवेची पडे भूमीवरी, तेवी शरीर नव्हे स्थिर. जीवित यौवन साचार, जरा मरण निर्धार, केदवा पडे न कळेची. याची कारणे देहासी, विश्वासू नये परियेसी, मृत्यू असे देहासी, धर्म करावा तात्काळी. पिकले पान वृक्षा जैसे, लागले असे सूक्ष्मवंशे, तैसेची शरीरे भरवसे, केदवा पडेल न कळेची. एखादा नरकल त्रासी, द्रव्य देता परियेसी, दिवस गणना करी तै कैसी, तैसा यम रात्र दिवस. जैशा समस्त नद्या देखा, समुद्रासी घेऊनी जाती उदका, परतोनी न येती जन्मभूमिका, तैसे आयुष्य न परते, अहोरात्री जाती पळोन, ऐसे निश्चय जाणोन, पुण्य न करीती जे जन. पशु समान परियेसा. ज्या दिवशी पुण्य नाही, वृथा गेला दिन पाही, या त्या यमा करुणा नाही, करावे पुण्य तात्काळी. पुत्र दारा धन गोधन, आयुष्य ग्रह येणे गुण, जे जन म्हणिती निश्चय म्हणोन, ते पशुसम परियेसी. जैसे सुसरी मनुष्यासी, भक्षिती होय परियेसी, तैसा या शरीरासी, वार्धक्य पक्षी भक्षी परियेसा. या कारणे तरुणपणे करावे पुण्य विद्वजनी, आम्हा का विसवर्जिसी, जननी काय बुद्धी भरवी असे. जो यमाचा असेल इष्ट, त्याने करावा हा हट्ट, अमरत्वे असे जो स्पष्ट, त्याने पुढे धर्म करणे. संसार म्हणजे स्वप्नापरी, जैसे पुष्प मोगरी, सेवेची होय शुष्क वारी, ताया तयापरी देह जाना. जैसी विजू असे लवत, सेवेची होय गुप्त, त्याची परी देह होत, स्थिर नव्हे परियेसा. ऐसा नाना परी देखा, बोधिता झाला जननी जनका विस्मय वाटे संभालोका बाळक केवी ज्ञान सांगे. ऐकोनी पुत्राचे वचन माता करीतसे नमन. देवा निरोपिले ज्ञान विनंती माझी परियेसी. त्वा निरोपिले आम्हासी पुत्र चौघे होतील कुशी. विश्वास नव्हे गा मानसी कुळदैवता पुत्रराया. जोवरी होय एक सूत त्या रहावे समीपत. कर निरोप दे नेदी तोवर सत्य म्हणोनी विनविते वेळी. माझे वचन लागुनी जरी जाशील निघुनी मी प्राण देईन तक्षणी. हा निश्चय अवधरा पुत्र नव्हे तू आम्हासी आमुचा कुळदैवत होसी. सत्य करिगा वचनासी बोल आपुले दातारा. ऐकोनी मातेचे वचन श्रीगुरु बोलते हासून. आमचा बोल सत्य जाण तू हे वाक्य निर्धारी पा. तू ते होता ची पुत्र दोन्ही निरोप द्यावा संतोषिनी. मग न राहे एक जननी बोल आपुले सत्य करी. स संवत्सर एक तव घरी राहीन माते निर्धारी. पासना पुरवीन यावरी मग मज आज्ञा देणे. ऐसे बोलुनी निगुती राहिले श्रीगुरु अतिप्रीती. वेदाभ्यासे ख्याती केली शिष्यवर्गासी. नगर लोक विस्मय करीती नवल झाले ऐसे बोलती. बाळ पहा वर्ष साती वेदचारी सांगतसे. विद्वजन विद्यार्थी तीन वेळा पढो येती. सकळ शास्त्री जे म्हणविती तेही येती शिकवया. येणे परी त्या घरी राहिले श्रीगुरु प्रतिकरी. माता झाली गरोदरी महानंद करीतसे. नित्य पूजिती पुत्रासी देव मानुनी मानसी. निधान लाधले एखाद्यासी काय सांगू संतोष त्यांचा. नव मास होताची त्वरित माता झाली प्रसूत. पुत्र झाले युग्न युग्मख्यात अतिसुंदर परियेसा. पुत्र झाले उल्हास थोर माता पित्या संतोष फार. आशीर्वचन निर्धार असत्य नव्हे देवाचे. या कारणे गुरुवचन सत्य माना हो जन. जैसे असेल अंतकरण तैसे होईल परियेसा. ऐशा परी वर्ष एक त्रिमासी झाले ते बाळक. खेळवितसे माता एक आले श्रीगुरु त्याजवळी. जननी ऐकावे माझे वचना झाली तव मनकामना. दोघे पुत्र निधाना पूर्णायुषी जन्मले. आणिक होतील दोघे लोक त्यानंतर कन्या एक. असाल नांदत अत्यंत सुख वासना पुरील तुमची जाना. आता आम्हा ते निरोप द्यावे जातो आम्ही स्वभावे. संतोषरूपी असावे म्हणून निरोप घेती. संतोषिनी माता पिता चरणावरी ठेवूनी माता. स्वामी आमची कुलदैवता अशक्य आम्ही बोलाया. न कळे आम्हा स्वरूप ज्ञान काय ओळखावे पूर्ण. माया मोहे वेष्टून नाही नेनो महिमा. माया प्रपंचे वेष्टोनी तू ते आम्ही सूत म्हणोनी. निष्ठुर बोलो एके क्षणी क्षमा करणे स्वामिया. सहभोजन शयना शयनी तू ते गाजो कोंडुनी. कडे न घेची उचलोनी क्षमा करणे स्वामिया. तारक आमुचे वंशाशी बापा तू अवतरलासी. प्रदोष पूजा फळासी आली माते स्वामिया. आता आम्हा काय गती सांगा स्वामी श्री गुरुमूर्ती. याता यात न पावे वृत्ती कृपा करै देवराया. संगरा वरी जैसी गंगा तो आळशावरी आली वेगा पावन केले ममंगा उभय कुळ बेचाळीस आम्हा ठेवसी कवने परी महाधुरधर संसारी तव दर्शन होय जरी तरीच वाचो आत्मजा. ऐकोनी माता पित्याचे वचन श्री गुरु बोलती आपण जे जे समयी तुमचे मन स्मरण करील आमुचे स्मरण करिता तुम्हा जवळी येईन मी तात्काळी न करी चिंता वेळोवेळी म्हणून भाक देतसे. आणिक कन्यापुत्र तिन्ही होतील एक भवानी दैन्य नाही तव भुवनी सदा श्रीमंत नांदाल. जन्मांतरी ईश्वराशी पूजा केली प्रदोषी याची महिमा आहे ऐसी जन्मोजन्मी श्रेयायुक्त इह जन्मी सौख्य एक देहाती परमलोक पूजा करिता पिनाक पुनर्जन्म नसे की. त्वा आराधिला शंकर आम्हा करविला अवतार वासना पुरविली तुझी जर आम्हासी निरोप दे आता. पुन्हा दर्शन तुम्हासी होईल एक वर्ष तिसी जावोनी बदरी वनासी सिद्ध दर्शन मी घेतो. निरोप घेऊनी तये वेळा श्रीगुरु निघाले अवलीळा नगर लोक येती सकळा माता पित्या बोळविती म्हणती समस्त नरनारी तपासी निघाला ब्रह्मचारी होईल पुरुष अवतारी मनुष्य देही दिसत आहे. एक म्हणतो पहा हो नवल तपासी निघाला बाळ माता पिता सकळ निरोप देत कौतुके कैसे याचे अंतकरण कैसा जैसा हो का पाषाण मन करोनी निर्वाण बोळविती पुत्रासी. एक म्हणती नव्हे बाळ वैद्य जैसा जाश्व निळ अनुमान असे निश्चळ वेद केवी म्हणतसे. सात वर्षाचे बाळ देखा वेद म्हणितो अखिल शाखा मनुष्य मात्र नव्हे लेखा ऐसे बोलती साधूजन. ऐसे त्याला बोलून करीती साष्टांग नमन नाना परिस्तोत्र वचन करीते झाले अवधरा. नमन करुणी सकळीक आले आपुले ग्रहातिक पुढे जाता जननी जनक पुत्रासवे बोळवित निजरूप जननीसी दाविता झाला मातोसी श्रीपाद वल्लभ दत्तात्रेयासी देखते झाले जनक जननी. त्रिमूर्तीचा अवतार झाला नरहरी नर निजरूपी कर्पूर गौर पाहता नमी चरणासी जय जय जगद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू आमुचे पुण्य होते थोरू म्हणून देखिले तुझे चरण तू तारक विश्वासवी आम्हा उद्धरिले विशेषी पुनर्दर्शन आम्हासे द्यावे म्हणून नमस्कार करीती. ऐसे म्हणून माता पिता चरणावरी ठेविला माथा आलंगिती श्री गुरुनाथा स्नेह भावे करुनिया संतोष मानी श्री गुरुमूर्ती आश्वासन केले अतिप्रीती पुनर्दर्शन हो निश्चिती देईन म्हणती तये वेळी. ऐसे तया सं संभोगोनी निरोप घेतला तये क्षणी परतोनी गेली जनक जननी ऐती संतोषे मंदिरा वरदमूर्ती गुरुराना निघाले जावया बदरीवना पातले आनंदी कामना वाराणसी क्षेत्राशी अव अविमुक्ता वाराणसीपुरी क्षेत्र थोर चराचरी विश्वेश्वर अवधारी अनुपम्य असे त्रिभुवनी राहोनिया त्या स्थानी अनुष्ठान करीती श्री गुरु शिरोमणी विश्वेश्वराचे दर्शनी करीती आत्माराम. येणे परी त्या स्थानी कचित काळ क्रमोनी अष्टांग योगे करुनी तप करीती परियेसा. तया काशी नगरात तपस्वी असती अनेक बहुत संन्यासी येती अवधूत तप करीती अनुष्ठाने. त्या माझे श्री गुरु ब्रह्मचारी योगाभ्यास सुन योगाभ्यास धुरंधरी देखोनिया तापसी एरी नवल करीती मनात म्हणती पहा हो ब्रह्मचारी तप करीतो नाना परी कैसे वैराग्य याचे उदरी ठसावले असेल निर्निम शरीर स्वार्थ नाही त्यासी योगी होय संन्यासी स्नान करीतो त्रिकाळेसी मानिक कर्णे माझारी. ऐसे अमित स्तोत्र करीती सकळ संन्यासी दर्शन घेती वृद्ध होता एक येती नाम तया कृष्ण सरस्वती तो केवळ ब्रह्मज्ञानी तपस्वी असे म्हणो महामुनी तो देखोनिया नयनी स्नेहभावे भावितसे म्हणे सकळ यतीश्वराशी न म्हणा करू नरू ब्रह्मचारी यासी अवतार पुरुष अतितापसी विश्ववंद्य दिसतसे वार्धक्यपण आम्हासी वंदिता भूषण सकळासी विशेष आम्ही संन्यासी मूर्खजन नंदिती वय धाकुटे जाणूनी नमन करा हो तुम्ही म्हणी प्रख्यात मूर्ती त्रिभुवनी वा आम्हा वंद्य असे देखा या कारणे आम्ही यासी विनवू परोपकारासी संन्यास देता समस्तासी मती स्थिर होईल लोकानुग्रहानिमित्त हा होय गुरुसमर्थ याचे दर्शन मात्रे पतित पुनीत होती परियेसा या कारणे बाळकासी विनवू आम्ही विनवेसी आश्रम द्यावा संन्याशी पूजा करू एक भावे म्हणून आले त्या जवळी विनविताती मुनी सकळी एक तापसी स्तोममौळी विनंती असे परियेसा लोकानुग्रहाकारणे तुम्ही आता संन्यास घेणे आम्हा लागी उद्धारणे पूजा घ्यावी आम्हा करी कलियुगे संन्यासी म्हणून निंदा करीती सकळ जन स्थापना करणार कवन भूमीवरी न दिसताती. श्लोक अज्ञ यज्ञदान गवालंब संन्यास पलपैत्रकम देवराच संतोप्तती कल्लोपच पंचविवर्जयत. टीका यज्ञदान गवालंबन संन्यास घेता अतिदूषण पत पल पैत्रक घे भ्रातृरंगना करू नये म्हणताती करिता कलियुगात निषिद्ध बोलले जनसमस्त संन्यास मार्ग सिद्धांत वेदसमत विख्यात पूर्वी ऐसे वर्तमानी निषिद्ध केले सकळ जनी शंकराचार्य अवतरुणी स्थापन केला परियेसा त्यावरी इतके दिवस चालत आला मार्ग संन्यास कली प्रबळ होता नाश पुनरुपी निंदा करिताती आश्रमाचा उद्धार सकळ जना उपकार करावया कृपासागर म्हणती सकळ मुनिवर ऐकोनी त्याची विनंती गुरुमुनी आश्रम घेती वृद्ध कृष्ण सरस्वती तयापासूनी परियेसा ऐसे म्हणती सिद्धमुनी विनवितसे नामकरणी संदेह होतो माझे मनी कृपामूर्ती गुरुराया म्हणती श्री जगद्गुरु याते आला झाला अनिक गुरु त्रिमूर्तीचा अवतारू कोणे परी दिसतसे सिद्ध म्हणे शिष्याशी सांगेन त्याची स्थिती कैसी. पूर्वी श्री रघुनाथासी झाला वशिष्ठ जैसी की आठवा अवतार कृष्णासी सांदीपानी गुरु परियेसी अवतार होताची मानुषी तया परी रहाटावे या कारणे गुरुमूर्ती गुरु केला कृष्ण सरस्वती बहा बहुकुळ काळीचा होता यती म्हणून या त्याते मानिले शिष्य म्हणे सिद्धासी स्वामी कथा निरोपिलेसी वृद्ध कृष्ण सरस्वतीची गुरु केले म्हणून या समस्त यतीश्वर मिळून तया दिदला बहुमान कृष्ण सरस्वती पूर्वी कोण.
कोण गुरुचे मूळू मूळपीठ विस्तारोनिया आम्हासी निरोपावे कृपेसी येणे माझे मानसी संतोष होय स्वामिया ऐसे शिष्य विनविता सांगे सिद्ध विस्तारता. मूळपीठाद्यता गुरु संतीत परियेसा पूर्वपीठ शंकरू त्यानंतर विष्णुगुरु त्यावरी चतुर्वक गुरुपीठ अवधारी तदनंतर वशिष्ठ गुरु तेथोनी शक्ती पराशरू त्याचा शिष्य व्यास थोरू जो का अवतारू विष्णूचा तया पावास शुकजान गौडपाद आचार्य सगुण आचार्य गोविंद तयाहुन पुढे आचार्य शंकर जाहले तेथोनी ईश्वर पर्या पुढे ज्ञानबोधना गिरिया त्याचा शिष्य सिद्ध गिरिया ईश्वर तीर्थ पुढे झाले. तदनंतर नरसिंह तीर्थ पुढे शिष्य विद्यातीर्थ शिवतीर्थ भारती तीर्थ गुरु संतीत अवधरा मग त्यापासून विद्यारण्य श्रीपादू श्रीपादमुनी विद्यातीर्थ म्हणोनी पुढे झाला परियेसा. त्याचा शिष्य मलयानंद देवतीर्थ श्री सरस्वती वृंद तेथोनी सरस्वती या देवेंद्र गुरुपीठ येणे परी या दवेंद्र मुनीचा शिष्य कृष्ण सरस्वती विशेष बहुकाळीचा होता संन्यास तेने विशेष मानिती येणे परी श्री गुरुनाथ आश्रम घेती चतुर्थ संन्यास मार्ग स्थापनार्थ श्री नरसिंह सरस्वती समस्त देवाचा समस्त वेदांचा अर्थ सांगते झाले श्री गुरुनाथ म्हणून वंदिती समस्त तया काशीपुरी ख्याती झाली अतिगहनी त्या वाराणसी भुवनी यती समस्त देखोनी सेवा करीती श्री गुरुची. मग निघाले तेथूनी बहु शिष्य सवे घेऊनी उत्तरपथ बदरी वनी अनंत तीर्थे पहावया सवे घालुनी मेरुसी तीर्थे नवखंड क्षितिशी सांगता विस्तार बहुवसी एक शिष्य नामकरणी समस्त तीर्थे अवलोकित सवे शिष्य येती बहुत भूमी प्रदक्षिणा करीत आले गंगासागरासी सिद्ध म्हणे नामांकित समस्त तीर्थ सांगता विस्तार होईल बहुकता. तावन मात्र सांगतो सकळ महिमा सांगावयासी शक्ती कैची आम्हासी अनंत महिमा त्रिमूर्तीशी गुरुचरित्र परियेसा गंगासागरा पासाव तटाक यात्रा करीती देव प्रयागस्थानी गुरुराव येथे झाले परियेसा. तया स्थानी असता गुरु काला एक द्विजवरू माधव नामा विप्रथोरू श्री गुरुसी भेटला ब्रह्मज्ञान तयासी उपदेश केला परियेसी चतुर्थाश्रम त्यासी देते झाले परियेसा. नाम माधव सरस्वती तया शिष्या ठेविती त्यावरी बहुप्रीती शिष्यामध्ये परियेसा. सिद्ध म्हणे नामकरणी शिष्य झाले बहुत गुणी अखिल येथे नम नामकरणी पुढे विचारणी होईल. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू एकता होय महाज्ञानू लाधती चारी पुरुषार्थ. इथे श्री गुरुचरित्र अमृत श्री गुरु परंपरा विख्यात सांगितला निश्चितार्थ द्वादश प्रश्नी श्रोतयांसी. इथे श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.